नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं महाराष्ट्रवाणी बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. संविधान मंदिराचं उद्या राष्ट्रपतींच्या हस्ते लोकार्पण. कोरडे यांच्या संकल्पनेतून अनोख्या पद्धतीनं बाप्पाला साकडं. परभणी जिल्ह्यात स्वच्छता ही सेवा अभियान राबविणार जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर. आणि मनाची प्रसन्नता टिकविण्याची आवश्यकता, डॉक्टर जगदीश नाईक. आता पाहूया बातम्या सविस्तरपणे. पंधरा सप्टेंबर रोजी देशाचे उपराष्ट्रपती जगदीश धनखड यांच्या हस्ते राज्यातील चारशे चौतीस I T आयमध्ये जागतिक लोकशाही दिनाच्या निमित्तानं संविधान मंदिराचं लोकार्पण होणार आहे. तसंच संविधान मंदिराचा लोकार्पण सोहळा राज्यपाल सी पी राधाकृष्णन, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, कौशल्य रोजगार उद्योजकता आणि नाविन्यता मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्या उपस्थितीत रविवार दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता एल्फिन्स्टन तांत्रिक महाविद्यालय येथे होणार आहे. सेलू शहरातील कुलस्वामिनी प्रतिष्ठानतर्फे फुलेनगर येथील माजी नगरसेवक कांचन कोरडे यांचे बंधू विलास कोरडे यांच्या संकल्पनेतून अनोख्या पद्धतीनं गणपती बाप्पाला साकडं घालण्यात आलं आहे. बदलापूर आणि अन्य ठिकाणी झालेल्या घटनेमुळे महिला आणि मुली या असुरक्षित आहेत. त्यामुळं असे क्रूर कर्म करणाऱ्या नराधमांना योग्य शिक्षा आता गणपती बाप्पानंच करावी यासाठी कोरडे यांनी नागरिकांना आवाहन केलं होतं. त्या अनुषंगानं त्यांनी एक पत्र बाप्पाच्या नावे लिहिलं आणि या पत्रामध्ये बाप्पानं अशा नराधमांना कडक शिक्षा करावी अशी प्रार्थना देखील करण्यात आली. या अनोख्या उपक्रमाला सेलूकरांनी भरभरून प्रतिसाद दिला आहे. यात महिला, मुली त्याचप्रमाणे नागरिकांनी देखील पत्र लिहून बाप्पाला अनोख्या पद्धतीने साकडं घातलं आहे. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीचं औचित्य साधून दिनांक दोन ऑक्टोबर हा दिवस स्वच्छ भारत दिवस म्हणून साजरा केला जाणार आहे. त्यानिमित्तानं दिनांक सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये स्वच्छता ही सेवा अभियान राबविण्यात येणार असल्याची माहिती जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांनी दिली आहे.
या वर्षीच्या स्वच्छता ही सेवा या अभियानासाठी स्वभाव स्वच्छता, संस्कार स्वच्छता ही संकल्पना निश्चित करण्यात आली आहे. या संकल्पनेच्या अनुषंगानं स्वच्छता ही सेवा अभियान कालावधीमध्ये केंद्र आणि राज्य शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार जिल्हाभरात विविध नाविन्यपूर्ण उपक्रम राबविण्यात येणार आहेत. या अभियानाचा शुभारंभ जिल्हा, तालुका आणि ग्रामपंचायत स्तरावर होणार आहे. सदर अभियान प्रभावीपणे राबविण्याच्या सूचना जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर आणि जलजीवन मिशनचे प्रकल्प संचालक शिवराज केंद्रे यांनी संबंधित यंत्रणांना दिले आहेत. सध्याच्या अस्वस्थ वातावरणात दगदग, ताणतणाव हा वाढत चालला आहे. त्यामुळं आयुष्य उत्तम प्रकारे जगण्यासाठी आत्मिक शांतता आणि मनाची प्रसन्नता टिकविण्यासाठी नितांत आवश्यकता आहे, असं मत मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर जगदीश नाईक यांनी व्यक्त केलं आहे. सेलू येथील नूतन विद्यालयाच्या सभागृहात आयोजित त्रेसष्टाव्या गणेशोत्सव व्याख्यानमालेचं पहिलं पुष्प डॉक्टर नाईक यांनी गुंफलं. मन करारे प्रसन्न हा त्यांच्या व्याख्यानाचा विषय होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर प्रकाश आंबेकर हे होते. पुढे बोलताना नाईक म्हणाले, आधिदैविक आणि आधिभौतिक ताप आपल्या हाताबाहेर आहे, परंतु आत्मिक तापावर नियंत्रण मिळवणं आपल्याला शक्य आहे. आज किरकोळ कारणांवरून मनाची घालमेल आणि अस्वस्थता वाढत चालली आहे. त्यामुळं आहे ती परिस्थिती आपण स्वीकारली पाहिजे. काही क्षुल्लक गोष्टींकडे दुर्लक्ष केलं पाहिजे. त्यासाठी भावनावर नियंत्रण राखणं, सकारात्मक दृष्टिकोन ठेवून विवेकानं वागणं आवश्यक आहे. यावेळी डॉक्टर प्रकाश आंबेकर यांनीही आपले विचार व्यक्त केले. यावेळी शिक्षण संस्थेचे सचिव प्राचार्य डॉक्टर विनायक कोठेकर, व्याख्यानमालेचे अध्यक्ष संतोष पाटील, अजित मंडलिक यांच्यासह पदाधिकारी, सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.